तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचो हा चौथो दिवस गणेश उत्सवाचो आणि नेहमीप्रमाणे सिमरन आमचा उठलेला सकाळी 10:30 वाजता. उठल्या उठल्या मग हो 8:30 काय लवकर नाही, ते लेटच आहे. तर चला, आज आमच्याकडे हा सत्यनारायणची पूजा, ॲक्च्युली पूजा होऊन झाली गेली सुद्धा. मी इले रात्री 2 वाजता, त्या 2-2:30 वाजता, त्यामुळे मला झोप एवढी इली की उठलेच नाही सकाळी. आता पूजा ऑलमोस्ट झाली आहे, तरी बघूया कितपत काय चालू आता झालं असेल तर ठीक, नाही तर काय करणार बघूया. चला, आणि आज दुपारी सगळे जेवण पण आहे, तर तुमका ते पण दाखवतो जेवणाची प्रोसेस काय चालू होती. चला. जितो आमचो सकाळी लवकर उठलो, 6 वाजता येऊन उठलो है ना. किती उठलास तू?
तुझ्या तुझ्या तब्येतीचा विचार करून घेऊन पाणी बाकी आपल्या कसं आपण मोठे सगळं आपलं मोठा लागतो ना, नाही का? बारीक बारीक हां झालं एक पाणी सोडा.
ठेवून देऊ.
हा ठेव. श्री लक्ष्मी सहित आता पानं हात टाकून श्री लक्ष्मी असं असं नैवेद्य कसं दाखवतो कसं पाणी श्री लक्ष्मी सहित श्रीमद सत्यान सांगा हा नैवेद्याचे अंश.
तर मित्रांनो बघा, ही रांगोळी काढली आमच्या रसिकान, माझ्या बायकोन. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तू किती वाजता येईल? किती वाजता येईल?
9:30ला.
काय काय खाल्लं काय तू?
हो. मी 9:30ला आली इथे. तुझ्या मम्मी बरोबर थोडं थोडंसं काम करायला लागले. मम्मी बोलली की झालं जेवण ताईनो, तिथे खुर्ची ठेवलेली आहे, तिथे जाऊन बसा.
मालवणीमध्ये बोल, मालवणी बोल ना, मालवणी काय येतं ना.
खडे तू बंद कर.
तर मित्रांनो, लाईट गेली या आणि जितो बसलो तीर्थ वाटतो बाबा माझ्या.
मी फोटो काढते. खिचिक खिचिक.
मंत्रालयातलो माणूस अकडे इलो तीर्थ वाटता किती बघा, डाऊन टू अर्था.
डाऊन टू डाऊन टू दही.
2-2 लाख रुपयाचा पगार आहे का माणसा? लाईट पण इली. खरा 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 2 लाख पगार हा. तरी हे प्रसादी वाटता. देवा खुश करता म्हणता 4 लाख होऊ दे.
नाही, देवा खुश करता. माझ्या भावाचा युट्यूब जोरात चालू दे.
नाना आणि बरोबर आहे, कुठे गेली ती?
माझा हा पहिला प्रयत्न आहे.
बेसूरपणा काय सुद्धा इकडे बघा, दाखवा वहिनी, एक्झाम्पल द्या वहिनी. बेसूरपणा काय सुद्धा दाखवा जरा. सुरांची वाट लावणे याला म्हणतात, दाखवा.
करायचं आहे. हे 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 बघा, हे बघा, हे आम्ही दोघे भाऊ भाऊ चाराण्याचे चणे खाऊवाले भाव. बघा कसे एकमेकांना भरवतात. नावं घ्या, नावं घ्या. हा बरोबर बरोबर, नावं घ्या घ्या.
भाजी भाजी.
नाही नाही, ते बनवतात मस्त नावं.
हे राम आहे, राम, बनव, बनव.
हा बोला. नाही नाही, विचार करतात खायचीचं नाव घेऊ लवकर.
लाजलो तो.
नाही नाही, घेणार घेणार ते मॉप घेतले नाही. घ्यावा घ्यावा नाव नाव.
आम्ही पॉज करतो.
गणपती बाप्पा
मोरया.
वाकडी तिकडी मतुबाय, तीन बोचे 10 पाय, शेजारणीचे चार पाय, माझ्या बायकोचे दोन पाय. गणपती बाप्पा
मोरया. आता आकडे स्वप्न दादा इलय इलय घे ना, फिरणार सगळे, सगळं फिरणार आता. हा, आता ह्या कसा बोललास मग? लवकर लवकर.
प्रसाद.
भाजीत भाजी वाटाण्याची.
नाही ना, कशाला तो घेणार, तो कॉन्ट्रॅक्टर घेणार.
घ्यावा घ्यावा. वहिनी बोलावू काय माटवत? बोला.
भाजी भाजी मेथीची सविता भाजी.
हा हा हा, जुना झाला, जुना तर सोना. आता हे मधले राहुले. दादा पटकन, तुमची कशी भाजी हा?
माझी भाजी
जास्त पाऊस पडला तर कुठली भाजी?
नाही,
नाही, त्या दादाच्या वाटणीचा, स्वप्नाच्या वाटणीचा.
स्वप्न दादा आमचो हा गावचो कॉन्ट्रॅक्टर. स्वप्न दादा आमचो हा गावचो कॉन्ट्रॅक्टर. सर्व गाडयो हा त्याच्याकडे, नाही त्याकडे फक्त ट्रॅक्टर. काय घेऊन जा.
नाही ना, आते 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 आते, 2 मिनिटं. हा हा हा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रकाशरावाचे नाव घेते सर्वांचा मान राखून. अरे सगळ्यांचा मान राखून ना.
नवीन नवीन, नाही तर काका का घेऊचा लागतला.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झाला आणि आता चला चालले ॲक्च्युली परत जुन्या घरात. झोपलं आता. त्यांचं काही वेगळं प्लॅन आहे पोरांचं. चला उभ्यान करणार भजन हो तावडे.
प्रति किलो.
कोण नाही, सगळे आता बसले जेवण खाऊन मस्तपैकी.
त्या बाजू अण्णा कोणते आकडे तावडे करायला
भजन उभ्यान करणार की बसून करणार?
बसून.
अच्छा.
बसून बसून.
बसून करणार की उभ्यान करणार?
20-20. माळ्यावर आम्ही वाताव रॅक मध्ये ठेवूया.
आम्ही करतो उभ्यान.
अण्णा अण्णा वाहून गेलो, आईच्या पाठी वाघ लागलो, मी घाबरलो.
बघितला?
काल हा काय बोलत होते एकाच म्हणतात आहे धावला म्हणतात, मी डोक्या घातला, दगड मेल्या तो म्हणतो, डुक्कर म्हणून इराण दगड.
कालची व्हिडिओ ना. तर मित्रांनो, आता मी जरा चालला पुलावरती, जितो मी आणि शुभम, बाकीचे गेले झोपूक सगळे. मित्रांनो, आता उमराटा फुटली होती बघा, मायातनं पाणी होता कंटिन्यू, सर्वात शुद्ध पाणी.
एवढं पाऊस पडलो काल. काल म्हणजे 3-4 दिवस पडता पाऊस. दाखव केस दाखव, पाटणा दाखव. आईच्या गावात या बघ काय केल्यानंतर.
परत आता परत खौर करून टाकायचं.
खौर म्हणजे
काढून टाकायचं सगळे केस.
वाढवती कशा करतो पाटणा वाढव.
करायचं आयटम. म्हातारपणी मरायच्या आधी असं काहीतरी वेगळा नको आयटम करू.
अच्छा मायला मस्त वाटतं पण. काय वहिनी, मित्रांनो पाणी बघा. पाणी मॉप आहे बघा. आमका ॲक्च्युली काल आंघोळ करूची इच्छा होती, पण काय वाटत नाही. इथे जर ह्या पाणी राहिला ना नदीत उडी मारू माझ्या येत. हा वर वर ना काय काय आहेत?
अरे इथं दगडी आहेत खाली.
अरे तू काय आता बोललोस तू तिकडे तिकडे तिकडे
हा, बघितले आणि तेच बोलणार तू.
अरे तिकडे उडी मारायचे बोलतोय मी.
तिकडे.
इथे थोडं थोडं एक मिनिट. तुला वाटलं ए जित्या ए एका वाटलं आपण आहे ना हाय उडी मारणार. आम्ही काय सुपरमॅन वगैरे?
मी
ताकड ना म्हणता
7 पासून जास्त बघितलं असं बोलता ना तुम्ही लोकं.
7 काय, मी 8 आणि त्याने 9. तो एक वर्षा मोठो ना.
वय किती रे तुझं आता?
माझं कसं झालाच रे? कशाला?
मठात मठात थंय बरं येतात तिथं.
चल येतो.
मठात जा, मठात.
येणार लगेच.
इंटरनेटसाठी.
म्हटलं कुत्रे रे भीती वाटते कुत्र्याची.
काय बोलतो ठीक आहे का? बरं आहे ना?
हा?
बऱ्याच दिवसात काय
कुत्रा बाई येतो तू. दर्शना उर्फ बरा ना गो. चाललं का आता बोन?
पाया पडूक चाललंय.
हा?
मामाच्या पाया.
मग आता तू आताच येतं ना. बाकी बरा ना भाऊजी?
नाही इलं ते. एका घेऊन येते त्यांच्या मावशीच्या पोरगे.
बाकी बरा ना तू? तब्येत वगैरे सगळे बरे?
सगळी इथे.
सगळी इले. ये मग थोडा वेळ ये घराकडे.
हा, ये.
हा ये इकडे काका मी इकडे.
हा.
हा ये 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 ये. तुमचा काय यांचं काय आहे का खातत तुमचं होया नवरा होया? ए ए ए ए तू नको खाऊ दा, तू नको खाव. अरे नको खाव म्हटलं तरी. तर मित्रांनो माझी ही बहीण तोंड लपी बहीण आहे बघा, क्लिअर चेहरा बघा. नाही पण मला मी नाही कळत नाही, म्हणजे तुका काय वाटतं, तू का ऐश्वर्यस, सुष्मिता सेनस?
तुझी इच्छा काय ह्या माका दाखवून काय करतं?
अगं दाखवते बघतो लोकांना दिसू दे की तू माझी बहीण आहेस.
कशा? अगे बाय
तो जे रावाची पोर तू आहेस.
माहिती आहे सगळ्यांना.
बोल.
काय बोलू?
तुझं खरो चरो सांग दाखवाकडे बोल.
काय?
मिनग्या मिनग्या नाव आहे, मिनग्या.
या मिंग्या. भावाजी काय म्हणतो, बरे आहेत ना काकी? काय बाकी कसा वाटतं तुझी नातवंडा करा दिली ती?
मॅच आहे दोन वरची, दोन वरची. हे बघ, याला फुल लागला की सिक्स आणि खालून
आणखी पण घे.
रनिंग पण आहे.
हा, पण आहे.
प्रशांत, तिकडे बघ.
किती बॉल घ्यायचे?
एक बॉल चल, त्याला माहिती
सांग सांग सांग, किती बॉल घ्यायचे?
दोन वरची मॅच.
दोनच वरची. हे काही काहीतरी ठेव.
मॅच कशी काय?
मॅचच आहे.
ठेव, ठेव.
ओके, दोन्ही मी आहे.
एक आउट.
Out आहे, out आहे, out आहे. नाही नाही, सांगितलं.
मला नाही माहित होता.
नाही, नाही, सांगितलं ना. चल. नाही, नाही, out आहे.
सॉरी. अरे, मला माहित माहित होती.
ए, आम्हाला पण ध्यान दिला ना.
हो, आम्हाला पण माहित नव्हता.
नाही, नाही, नाही.
माहित होते?
आम्हाला पण नियम आहे.
अरे, नवीन फर्स्ट टाइम आहे.
चल, चल, मॅच आहे.
अरे अरे, थांब थांब. अरे.
बिचारे.
2 बॉल 0, 2 बॉल 0.
थांब थांब, काय नाही, हा, दोन.
बॉल.
चिंटू.
ए,
ए,
आम्हाला पहिला माहिती होतं.
हे काय? हट, चिडतंय, हट.
ए, खेळायला किती काढली?
आवडला.
काय बोलते?
पाच बॉल 10. पाच बॉल 10. बाहेर लागला. ए, बाहेर बॉल आली ना. ए, नाही, नाही. चल, चिडू लागलो.
आता दादा खेळता कडे यो चिडना बघा, यो आवडू ना बघ. कधी बॅट नाही आता घेतला नाही बघा. ये ये ये, मार. यो आवडला बघ.
ए, नो बॉल, ए, नो बॉल.
अरे मार तू मार.
बॉल टाकला, ए.
खायचे नो बॉल हा, खायचे नियम. तू आवड ना, तू तू टाक रे. हे बघ, आवडलं बघ. मित्रांनो, आता आमचे दोन सिरीज झाले, दोन्ही बेकार हरले, पार्श्व आणि अमोल दादा. घाणेरडे खेळतात, घाणेरडे एक नंबरचे.
काल पेंडिंग आहे, काल दोन.
दोन मॅच हरले, दोन.
स्कोरिंग पण हरले मॅच आणि काल दोन हरलेले ते आज फिटम फिट केली आम्ही.
काय नाही, दोन हरले मॅच, काय म्हणतो फायदा नाही तो.
3 10. 4 10. हा, आउट आहे. ए, बाबा, ए. पाच. हे, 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 हे.
युट्यूबवर टाकणार आहेस? युट्यूबवर टाकणार आहेस? बोलू नको ना. आवाज येतोय.
तर मित्रांनो, ॲक्च्युली आमचा झाला भजन, पण त्या भजन होता होता आमचो दादा काहीतरी न्यूज घेऊन येलो. माया गाडी चालू होतो. शिवा काय आला पुढे? काय गेला चढ रे?
काका बघणार होता.
तर माया आणि आमचो अमोल दादा आणि यो सचिन गाडी घेऊन गेले होते सडुऱ्याक. तर यांका
काय बोलतो?
एक कोण दिसला तुका?
कोण नाही.
शिवा. ए सांग ना शिवा.
आम्हाला पप्पू दिसलो, बाकी कोण नाही.
ए कोण दिसला? गव गव कोण रे? काय रे सडुऱ्याक कोण दिसला तुका?
जरा पण चष्मा पडतो माझा. पाय आधी पाय.
हरिला श्रावण हरिला भादवा, हरिला भादवा.
लांब लांब गे माहेर, लांब लांब गे माहेर.
मधी एक डोंगराळ, मधी एक डोंगराळ.
मधी एक आंब्यावरून पाणी ग.
रात्री बंधवा बाऊळी आटली रे, रात्री बंधवा बाऊळी आटली रे.
रात्री बंधवा बावडी आटली रे, रात्री बंधवा बावडी आटली रे.
कुठून बंधवा देऊ तुला पाणी रे, कुठून बंधवा देऊ तुला पाणी रे.
कुठून बंधवा देऊ तुला पाणी रे.
लपा लपा घाल ग पोरी,
लपा लपा घाल ग पोरी.
येऊ दे तर माझा दादा घरी,
येऊ दे तर माझा दादा घरी.
बसेन तिच्या
बसेन तिच्या मांडीवरी.
दादा तुझी बायको चोरटी.
दादा तुझी बायको चोरटी.
असू दे माझी चोरटी मोठी.
असू दे माझी चोरटी मोठी.
घराघराची लक्ष्मी आहे ती.
घराघराची लक्ष्मी आहे ती.
या, हो, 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 हो. या, वा, हे, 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 हा, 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 हो, हो.
बाजूला.
एक लंगडी बाय लंगडी रडता रडता पाटा रुकला भाऊजी भाऊजी काटा कारा.